ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझा अंबे, करुणा प्रारंभे अंडफावर थाप तुणतुण्या तान,
नभावर थाप तुंतुण्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
क्रांतीवीराच गातो गुणगान जी जी जी.
क्रांतीवीराच गातो गुणगान जी जी जी, क्रांतीवीराच गातो गुणगान जी.
अकोलेचे सुप्रसिद्ध सुपुत्र शिवशाहीर डॉक्टर मुकुंदा भोर यांच्या लेखणी आणि आवाजातून साकारलेल्या आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जीवन कार्यावरील क्रांतिकारी पोवाड्याच्या पोस्टरचे मुंबईत मोठ्या उत्साहात लॉन्चिंग संपन्न झाले. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा मानस होता की आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा धगधगता इतिहास महाराष्ट्रापुढे यावा, जेणेकरून राघोजींच्या पराक्रमाची गाथा सर्वदूर पोहोचेल. याच भावनेतून महाराष्ट्रातील नामवंत शिवशाहीर आणि व्याख्याते डॉक्टर मुकुंदा भोर यांनी आपल्या लेखणीतून पंचवीस मिनिटांचा हा पोवाडा लिहिला आणि स्वतःच्या पहाडी आवाजात कोल्हापूर इथं त्याचं रेकॉर्डिंग पूर्ण केलंय. हा पोवाडा जागतिक आदिवासी दिनी सर्वांना ऐकायला आणि बघायला मिळणार आहे. या पोवाड्याच्या पोस्टरचं प्रकाशन मुंबईत कृषी मंत्री दत्तामामा भरणे, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे, आमदार किरण लहामटे, आमदार हिरामन खोसकर, शिवशाहीर डॉक्टर मुकुंदा भोर यांच्या हस्ते संपन्न झाले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते या पोवाड्याच्या पोस्टरचं प्रकाशन होणार होते, मात्र अजितदादांना वेळ मिळाला नाही.
नमस्कार. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस. हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगात, देशात आणि महाराष्ट्रातही संपन्न होतोय, तसंच akole तालुक्यातही संपन्न होतो आहे. पण ह्या वर्षीच akole तालुक्यातील आदिवासी जागतिक दिनाचं विशेष महत्व आहे, कारण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जीवनावरचा एक बहारदार भारदस्त पोवाडा की जो अंगाला शहारे आणेल, नक्कीच आपल्याला त्या काळाच्या इतिहासाची जाणीव करून देईल असा एक पोवाडा येतोय. आणि तो शाहीर मुकुंदजी भोर यांच्या आवाजातून, यांच्या रचनेतून येतोय. आणि पोवाडा एकदा ऐकला किंवा त्यांनी जी रचना केली ती पाहिली तर कित्येक वेळा तो पोवाडा ऐकत राहावं ऐकत राहावं असं वाटतं. बऱ्याच वेळेला आपण सगळे सण उत्सव जयंत्या मयंत्या करतो आणि काही दिवसानं परत विसरून जातो, परत त्या महापुरुषांच्या जयंत्या वर्षानंतर आपल्याला आठवतात. परंतु आपल्या चिरस्मरणात राहावं, आपल्याला त्या महापुरुषांपासून प्रेरणा भेटावी, आपणही असा एक स्वतःचा इतिहास निर्माण करावा किंवा जो इतिहासाचा आपण वारसदार आहोत तर त्याची जाणीव ठेवून आपण नीट राहावं, नीट वागावं, या दृष्ट्यातनं हा जो राघोजी भांगरेंचा जो पोवाडा आहे, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, सह्याद्रीचा ढाण्या वाघ राघोजी भांगरे यांचा हा एक पोवाडा येतोय. त्यांची जी लॉन्चिंग आहे ती ऑलरेडी मंत्रालयामधून आदिवासी नेते झिरवाळ साहेब यांच्या हस्ते झालेली आहे. तर तो पोवाडा ऐका, आपल्या मुलांना ऐकवा, शाळांमध्ये ऐकवा, शाळांमध्ये दाखवा. असा हा पोवाडा नक्कीच आपल्या पसंतीला नाही तर आपल्या हृदयात भरेन याची आम्हाला जाणीव आहे. त्यामुळं आपण नक्कीच हा आदिवासी जागतिक दिन हे जे काही काय म्हणतो कमिंग सून, तर त्या गा पोवाड्यासह आपण ऐकूया आणि शाहीर मुकुंद भोर यांना त्यांच्या रचनेसाठी, त्यांच्या ज्या पहाडी आवाजासाठी मनापासून शुभेच्छा देऊया आणि अपेक्षा करू की भविष्याच्या काळातही जे वेगवेगळे क्रांतिकारक आहेत की ज्यांनी हा भारत देश स्वतंत्र केला, हा भारत घडवला, त्यांच्यासाठी आपण तुमचे शब्द रचना तयार कराल, तुमचा अमूल्य वेळ त्यासाठी द्याल, यासाठी त्यांना पण शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात बलिदान देणाऱ्या क्रांतीवीरांनी शेवटपर्यंत इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. इथे इंग्रज अधिकारी, गोरे पोलीस झोपेतून ज्याच्या नावानं डचकून उठायचे, असे सशस्त्र क्रांतीवीर नाईक राघोजी भांगरे, सह्याद्रीचा ढाण्या वाघ राघोजी भांगरे आणि यांचाच हा क्रांतिकारी पोवाडा. धन्य धन्य राघोजी शूर हे, धन्य धन्य राघोजी शूर, धन्य तो शूर, धन्य नरवीर, आदिवासी कुळात आला जन्मास.
आदिवासी कुळात आला जन्मास.
जर्जर केलं गोऱ्या साहेबास, मर्दाचा सांगतो ऐका इतिहास.
जी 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 मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी जी.
प्रसिद्ध नगर जिल्ह्यात, प्रसिद्ध नगर जिल्ह्यात, akole तालुक्यात, akole तालुक्यात देवगाव गाव ठाव सर्वास.
देवगाव गाव ठाव सर्वास.
राघोजी वीर तिथंच राहणार, मर्दाचा सांगतो ऐका इतिहास. जी जी जी
मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी मर्दाचा सांगतो ऐका इतिहास जी जी जी.
ही कथा नव्हे शंडाची, ही कथा नव्हे शंडाची, गाव गुंडाची, चोर भामट्याची, लुच्चा पुढाऱ्याची, सत्यकथा वीर नायकाची, राघू नायकाची जी.
जी जी राघू नायकाची जी रहा जी जी राघू नायकाची जी रहा जी जी.
आणि त्यावेळची परिस्थिती नेमकी कशी होती? इंग्रजांचा जरब बेकार, इंग्रजांचा जरब बेकार गरिबांवर, आदिवासींना करती बेजार.
आदिवासी ना करती बेजार.
राघोजी सगळं चित्र पाहणार, म्हणतो किती दिवस गप्प राहणार जी जी जी.
म्हणतो किती दिवस गप्प राहणार जी जी, म्हणतो किती दिवस गप्प राहणार जी जी जी.
आमच्या सर्व गुण संपन्न akole तालुक्यात अनेक गडकिल्ले, औषधी वनसंपत्ती की ज्याच्यावर सर्वात आधी अधिकार तो इथल्या गोरगरीब आदिवासींचा. पण इंग्रजांना हे हिरवं सोनं आणि अकोल्याचं निसर्ग वैभव दिसलं आणि त्यांनी इथल्या गोरगरीब आदिवासींना त्रास द्यायला आणि त्यांची हक्काची वनसंपत्ती बळकवायला इंग्रजांनी सुरुवात केली. आणि हे सगळं आमच्या राघोजीला आणि त्याच्या सहकाऱ्यांना पाहवत नव्हतं. गोरे लुटत होते संपत्तीला, गोरे लुटत होते संपत्तीला, होते संपत्तीला, त्रास होता गोर गरीबाला, पाहवत नव्हतं बघा राघोजीला. आणि तसंच रामा किरवाला जमवून सर्व सवंगडी बंड पुकारीला जी रहा जी जी.
बंड पुकारीला जी रहा जी जी, बंड पुकारीला जी रहा जी जी.
गोऱ्यांनी धोका वळखीला, गोऱ्यांनी धोका वळखीला, धोका वळखीला, जाणून पुढील काळाला बंडाचा मोड करण्याला, बंडाचा मोड करण्याला अटक केली रामा किरवाला, दिलं फासाला जी रहा.
जी जी. दिल फासाला जी रहा जी जी, दिल फासाला जी रहा जी जी.
क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा जीवाचा सहकारी क्रांतीवीर रामा किरवाला इंग्रजांनी धोक्यानं पकडलं आणि अहमदनगरच्या कारागृहात आमच्या रामा किरवाला फासावर लटकवलं. इंग्रजांना वाटलं होतं आता बंड शांत होईल, अरे पण शांत राहील तो आदिवासी कसला? रामा किरवाचं बलिदान राघोजींना समजलं आणि मग जमवून पोरा सोराला सर्व सहकार्याला राघोजी वीर तयार झाला.
राघोजी वीर तयार झाला,
हत्यार घेतली दिमतीला,
हत्यार घेतली हिमतीला.
गोऱ्यांना निरोप धाडीला. आला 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 बाप आला रजी जी जी.
आला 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 बाप आला जी जी जी, आला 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 बाप आला जी जी जी.
त्या गोऱ्या माकडांना निरोप पाठवला आणि हा सशस्त्र टोळीचा म्होरक्या राघोजी भांगरेंना काय केलं माहितीये का? पकडून गाव गुंडाला, पकडून गाव गुंडाला, चोर भामट्याला आणि गोऱ्या साहेबाला, लुच्चा सावकाराला हिशोब चुकता त्यानं केला.
हिशोब चुकता त्यान केला.
कापर भरलं गोऱ्याला रजी जी जी.
कापर भरलं गोऱ्याला जी जी, कापर भरलं आला जी जी जी.
राघोजी भांगरेंच्या नावानं मावळ प्रांतात दबदबा तयार झाला. राघोजी भांगरे सशस्त्र वीरांच्या टोळीचा म्होरक्या राघू नाईक झाला. गोरगरीब शेतकऱ्यांना, आदिवासींना राघू नाईक म्हणजे आपला देव महादेव वाटू लागला. नगर, पुणे, मुंबई भागात, मावळ प्रांतात, तळ कोकणात नाईकाचा झाला बोलबाला.
नायकाचा झाला बोलबाला.
गोरा असा चळा चळा कापला, आला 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 नाईकाला रे जी जी जी.
आला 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 नायक आला.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.